नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर तोच आहे म्हणजे चार हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली चौदा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे, कमाल दर आहे तीन हजार सातशे, सर्वसाधारण दर तोच आहे तीन हजार सातशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली दोनशे चौदा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे रुपये, कमाल दर आहे चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली अठरा क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये.